नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमी तोच तोच मसाला भात खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आज आपण बनवणार आहोत पावट्याचा मसाले भात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पावट्याचा मसाला भात म्हटलं की नको नको म्हणणारे सुद्धा मसाला भात खातील, कारण ह्या भाताची चव अतिशय चविष्ट लागते. पावट्याचा मसाला भात बनवण्यासाठी मी इथं कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्या कुकरमध्ये साधारण चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथं आपल्याला तेल छान असं अगदी कडकडीत गरम करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून छान असे परतून घ्यायची आहेत. इथं आपली जिरी व मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी तेजपत्ता, लवंग, दालचिनी व काळी मिरी घेतलेली आहेत. एक स्टार फूल घेतलेलं आहे आणि एक साधारण छोटी विलायची घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य फोडणीमध्ये घालून छान अशी आपली फोडणी तडतडून घ्यायची आहे. हलकंसं फोडणीला हलवल्यानंतर आपले सर्व खडे मसाले जे आहेत ते पटकन गरम होतील. आता मी यामध्ये एक लहान चिरलेला कांदा देखील घालून घेतलेला आहे. आता आपल्याला तो कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कांदा जास्ती परतायची गरज नाही. आता आपल्याला यामध्ये सोलून घेतलेला पावटा घालून घ्यायचा आहे. हा साधारण एक वाटी पावटा आहे. तुम्ही पावट्याचं प्रमाण इथे आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता मी यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये एक टोमॅटो देखील घालून घेतलेला आहे. टोमॅटो नंतर मी इथं एक बटाटा घालून घेतलेला आहे. तसेच आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ देखील घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मीठ टाकल्यानंतर हळद, तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार टाकू शकता. इथं मी तिखट वापरलेलं नाही आहे, कारण खड्या मसाल्यामुळे आपला मसाला भात अतिशय तिखट होतो. आता आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला व थोडंसं काळं तिखट टाकून घ्यायचं आहे. वरनं थोडीशी फ्रेश अशी कोथिंबीर घे टाकून घेतलेली आहे. आता मी यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकलेले आहेत. आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता आपला गरमागरम मसाले भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.